M P S C गट क लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षेची तात्पुरती निवड यादी जी आहे ती प्रकाशित झाली, जाहीर झाली आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा वॉरियर्सचे मेसेजेस आले. बरेचसे वॉरियर्स जे थर्टी डेज चॅलेंजमध्ये होते मेन्ससाठीच्या रिझल्ट आलेला आहे आणि बरेच जण जे आहेत ते अगदी काठावरती आहेत म्हणायला हरकत नाही किंवा त्यांच्या रिक्वेस्टचे मेसेजेस येत होते की मॅम अशी बरीच मुलं आहेत जी ऑलरेडी दुसऱ्या पोस्टवरती आहेत पण तरीसुद्धा त्यांचं या लिस्टमध्ये नाव आहे आणि जर त्यांनी ऑप्टिंग आउट केलं तर आमचं सिलेक्शन होऊ शकतं, सो तुम्ही रिक्वेस्ट करा म्हणून. आणि फक्त त्यांचे मेसेजेस आले म्हणूनच नाही तर यापूर्वीसुद्धा मी ऑप्टिंग आउटचा व्हिडिओ केलेला होता आणि सेम त्याच पद्धतीने परत एक रिक्वेस्ट असणारा हा व्हिडिओ आहे. ऑब्वियसली जी मुलं ऑलरेडी दुसऱ्या पोस्टवरती आहेत किंवा ज्यांच्या हातामध्ये ऑलरेडी एक जॉब आहे आणि त्यांना लिपिक टंकलेखकची जी काही पोस्ट आहे ती नको आहे, पण तरीसुद्धा ते ऑप्टिंग आउट करत नाही, याच्या पाठीमागे त्यांची जी मानसिकता आहे ती समजून घेण्याचा जर प्रयत्न केला तर अर्थात तुम्ही ज्या प्रवासामध्ये आहात, आपण जेव्हा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतो ऑब्वियसली आपल्याला प्रत्येक पावलावरती अशा लोकांचा सामना करावा लागतो जे लोक आपल्या क्षमतेवरती प्रश्नचिन्ह उभं करत असतात, जे लोक उठल्यापासून झोपेपर्यंत आपल्याला फक्त आणि फक्त त्रास कसा होईल, मानसिक त्रास कसा होईल याच्यासाठी प्रयत्न करत असतात, सतत टॉन्ट मारत असतात, आपल्या फॅमिलीला तो त्रास झालेला असतो. आणि यामुळे बरीचशी मुलं ज्यांचं सिलेक्शन ऑलरेडी दुसऱ्या पोस्टवरती झालेलं आहे तरीसुद्धा त्यांना हे दाखवून द्यायचं असतं की तुम्ही मला म्हणत होतात ना की मी काही कामाचा नाही आहे किंवा मी काहीच करू शकत नाही आयुष्यामध्ये, मी हे करून दाखवलं आहे, मी एका वेळी एवढ्या सगळ्या पोस्टवरती सिलेक्ट होऊ शकतो, मी एवढ्या सगळ्या एक्झाम क्रॅक करू शकतो. आणि त्यामुळे ऑप्टिंग आउट करायला ते तयार नसतात कारण फायनल लिस्टमध्ये त्यांना त्यांचं नाव हवं असतं. अर्थात त्यांची मेहनत तितकीच असते, तुम्ही तेवढी मेहनत घेतलेली आहे हे मलाही मान्य आहे, पण ज्या संघर्षातून तुम्ही जाताय, जे टोमणे तुम्ही ऑलरेडी ऐकलेले आहेत, तुम्हाला एक पोस्ट मिळाल्यानंतर कुठेतरी तुमचं आयुष्य निश्चितपणे बदललेलं आहे, तुम्ही ऑलरेडी दुसऱ्या पोस्टवरती आहात. सो तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या फॅमिलीच्या लाईफमध्ये खूप मोठा चेंज झालेला आहे. जो पॉझिटिव्ह चेंज तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये हवा होता किंवा जे आयुष्य जगण्याचं स्वप्न तुम्ही पाहत होता, तुमच्या फॅमिलीसाठी जे स्वप्न तुम्ही पाहिलं होतं ते कुठेतरी तुमचं पूर्ण झालेलं आहे. तुमच्यासारखेच इतर कितीतरी वॉरियर्स आहेत ज्यांच्या लाईफमध्ये सध्या हा संघर्ष सुरू आहे आणि तो संघर्ष थांबू शकतो, तो संघर्ष संपू शकतो केवळ तुमच्या एका डिसिजनमुळे, जर तुम्ही ऑप्टिंग आउट केलं तर. आणि म्हणून मनापासून रिक्वेस्ट करते की ज्यांच्याकडे ऑलरेडी पोस्ट आहे, ज्यांच्याकडे ऑलरेडी जॉब आहे, ज्यांनी ऑलरेडी दुसऱ्या कुठल्या तरी एक्झाम्स दिल्यात आणि तिथे त्यांचं सिलेक्शन होणार आहे किंवा ज्यांना बिलकुल आवडच नाही आहे या पदाची, त्यांनी कृपा करून ऑप्टिंग आउट करा. अठरा एप्रिलपासून ऑप्टिंग आउटची लिंक जी आहे ती सुरू झालेली आहे. सो तुमच्याकडे हा चान्स आहे की तुम्ही एका दुसऱ्या कॅन्डिडेटची लाईफ जी आहे ती कम्प्लिटली चेंज करू शकता, कारण खूप आशेने ही मुलं माझ्यासारख्या कितीतरी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती जे टीचर्स आहेत त्यांच्याकडे कितीतरी आशेने पाहत आहेत की कदाचित आमच्या रिक्वेस्टमुळे तुम्ही ऐकाल. बरेच लोक कदाचित तुम्हाला ब्लेमही करत असतील की तुम्ही एक पोस्ट असताना कशासाठी दुसरी पोस्ट हवी आहे, पण त्याच्या पाठीमागचा तुमचा दृष्टिकोन, ऑलमोस्ट कॅन्डिडेटचा दृष्टिकोन हा असेल की मी मेहनत घेतली आहे, माझ्या मेहनतीवरती मी पोस्ट मिळवली आहे, मी का सोडू. पण जर आपल्याला तिथे जायचंच नाही आहे, जसं की तुम्हाला एखाद्या गावाला जायचंच नाही आहे, तर त्या बसमध्ये का चढायचं, ती बस निघेपर्यंत तिथे बसून राहायचं, ती सीट अडवून राहायचं, याला काहीच अर्थ नाही आहे. त्याच पद्धतीने ऑब्व्हियसली तुम्ही मेहनत घेतली, तुमच्या मेहनतीचं ते फळ आहे. तुम्हाला जो काही तुमच्या आजूबाजूच्या लोकांनी, तुमच्या आयुष्यातील काही लोकांनी जो त्रास दिला तुम्हाला, त्यांना स्वतःला प्रूव्ह करून दाखवायचं आहे, तुम्ही ते ऑलरेडी करून दाखवलेलं आहे. पण तरीही तुमच्या मनात जर तीच एक भावना असेल, ऑप्टिंग आउट केल्यानंतर तुम्ही ऑप्टिंग आउटचा तुमचा जो स्क्रीनशॉट आहे तो आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती शेअर करू शकता. टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. मी नावासकट तुमचा रिझल्ट जो आहे आणि तुम्ही ऑप्टिंग आउट केलेला आहे त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवेन. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्या लोकांना दाखवून देऊ शकाल की येस, तुमचा रिझल्ट आलेला आहे. पण कृपा करून स्वतः कोणाचीही अशा पद्धतीने जागा अडवून ठेवू नका, कारण कितीतरी आई वडील अजूनही या आशेवरती जगत आहेत की उद्या माझी मुलगी नोकरीला लागेल, उद्या माझा मुलगा नोकरीला लागेल आणि हे जे काही आम्ही दारिद्र्यात खितपत पडलोय, हे जे काही आयुष्य आम्ही जगतोय ते कुठेतरी बदलेल, आम्ही याच्यातून बाहेर पडू. त्या आईवडिलांसाठी, त्या मुलांच्या संघर्षासाठी कृपा करून हा एक निर्णय घ्या आणि आजच्या आज ऑप्टिंग आउट करा. मला आशा आहे की तुम्हाला मी जे सांगते ते पटलं असेल, कारण तुम्ही स्वतः त्याच सिच्युएशनमधून गेलेले आहात आणि तुम्ही जर त्या सिच्युएशनमधून गेलेले आहात तर मी तुम्हाला ती सिच्युएशन एक्सप्लेन करण्याची गरज नाही आहे की ज्यावेळेला आपण अशा सिच्युएशनमध्ये असतो की आपल्याकडे जॉब नाही आहे, आपण केवळ प्रिपरेशन करतोय, त्यावेळेला आपल्याला किती लोकांना सामोरं जावं लागतं, किती भयानक प्रकारचा मानसिक त्रास आपल्याला सहन करावा लागतो, तो आपल्यालाच नाही तर आपल्या कुटुंबाला सुद्धा सहन करावा लागतो. आणि केवळ एक पोस्ट मिळाल्यामुळे किंवा एक नोकरी मिळाल्यामुळे आपल्या फॅमिलीचं आयुष्य किती बदलू शकतं याची तुम्हाला चांगली कल्पना आहे, याचा तुम्हाला चांगला अनुभव आहे. म्हणूनच प्लीज ऑप्टिंग आउट करा. Thank you.